प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
यहुदा त्याला म्हणाला, प्रभूजी, असे काय झाले की आपण स्वतः आम्हास प्रकट व्हाल आणि जगाला प्रगट होणार नाही? येशूने त्याला उत्तर दिले, ज्याची माझ्यावर प्रीती असेल तो माझे वचन पाळील. माझा पिता त्याच्यावर प्रीती करेल आणि आम्ही त्याच्याकडे येऊ, त्याच्याबरोबर वस्ती करू. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, संत योहानच्या शुभवर्तमानात आपण वचन हा शब्द पुष्कळदा बघू शकतो. याचा संबंध येशू ख्रिस्ताच्या प्रकटीकरणाविषयी आहे. आद्य अध्यायात सुद्धा आपण प्रभूचे वचन हे ऐकतो. प्रभूचे वचन कोणाला प्रकट होईल? प्रभू कोणापुढे प्रकट होईल? जो त्याचे वचन ऐकतो व पाळतो. हा विषय सूत्र आपण सतत योहानच्या शुभवर्तमानात बघू शकतो. आणि इकडे बघा, शुभवर्तमानाच्या शेवटी सुद्धा आता आपण जवळपास शुभवर्तमानाच्या शेवटच्या भागामध्ये आहोत. इकडे सुद्धा याबद्दल उल्लेख आहे. माझं वचन ऐका, त्याचा पालन करा. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभूचे वचन आपल्या सर्व समस्यांचा तोडगा आहे. आपल्याला जे काही समस्या आहे, जे काही प्रॉब्लेम्स आहे, त्या सर्व समस्यांची औषध प्रभूच्या वचनामध्ये आहे. आणि म्हणून प्रभूचे वचन ऐकूया, त्याच्यावर मनन करूया, चिंतन करूया, अध्ययन करूया व त्या अनुसार येशू ख्रिस्ताचे एक उत्तम शिष्य म्हणून जगूया. आमेन.